श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे 9वा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरोनी चित्ती, बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षेत्रिय वैशादिक, शूद्र आणि अनामिक, पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी, साधू संत ब्रह्मचारी, फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म, ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशात, आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी, कैशी होईल स्वामी भेटी, हे चिंता उपजली पोटी, मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक, त्यात सुंदराबाई मुख्य, स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. तियेची घेऊनी गाठी, शंकरराव सांगती गोष्टी, करोनी द्याल स्वामी भेटी, तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणोनी, विनंती करला स्वामी चरणी, तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण, आनंदले तियेचे मन, म्हणे मी इतुके करीन, 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीती, तरी 10,000 रुपयांसी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी, तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती, बाई आनंदली चित्ती, म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीन. मग एके दिवशी यती बैसले होते आनंदव्रती, शंकरराव दर्शन घेती भावचित्ती विशेष.
बाई स्वामीसी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडिती. तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासुनी. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथुनी उठले. चालले गावाबाहेरी. आले शेखनुराचे दर्ग्यावरी. शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले. यवन स्मशान भूमीत आले यती राज त्वरित. एका नूतन खाचेत निजे छाटी टाकुनी. सेवे करी शंकरवासी म्हणती लीला करून ऐसी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी. शेखनुरांचे दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले. शंकरावे तया दिवशी खाना दिदला फकीरासी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कपनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राज आज्ञापित बारीक वाटुनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. चाहला स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणची. स्वामी वचनी धरोनी भाव औषध घेती शंकरराव. तयासी आला अनुभव 10 दिवस लोटले. प्रकृतीची आराम पडला राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडविले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000. ऐसा केला निर्धार त्याचे काय करावी. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती. तेथे चुनेगेची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशा एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करिताती. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधिला चुने गच्ची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. अगाध स्वामी चरित्र तयाचा न लगेची पार. परी गंगोदक पवित्र अल्पसेविता दोष जाती. श्रवणी धरावा आदर तेने साधती इह पस्त्र.
जे झाले स्वामी की कर विष्णू शंकर वदिती त्या. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त नवो अध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणस्तु. शुभ भवतु. श्रीअस्तु. श्री स्वामी समर्थ.